सेवक भाऊ, मागील काही दिवसापासून राज्यामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असं चित्र आहे. मराठा जिंकतोय आपण अशा पद्धतीनं उद्घोषणा करत मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन मागे घेतलं आहे आणि राज्य सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीस यांनी जी आर काढला, त्याच्यामध्ये आरक्षणामध्येच आता मराठ्यांना आरक्षण मिळणार अशी भूमिका त्यांनी जाहीर केलेली आहे. या विषयावर तुमचं नेमकं मत काय?
जरांगेने आपल्या आनंद आंदोलनाच्या ताकदीच्या भरोश्यावर आणि मुंबईला वेठीस घातल्यामुळे सरकार कुठेतरी हल्ली म्हणायला काही हरकत नाही किंवा घाबरली म्हणायला काही हरकत नाही. आणि जरांगेने ज्या गोष्टीची अपेक्षा नव्हती त्या कुणबी समाजाच्या ओबीसीच्या चारशे जाती आहेत याच्यामधून देण्याचा प्रयत्न झाला, त्याच्यामध्ये मुख्यतः कुणबी समाजावर नुकसान झालं खरं आहे. किती जर नेते मंडळी आणि ते सांगून ओबीसी महामंडळाला सांगत असतील तरी मी एक अभ्यासू आमदार होतो आणि आमदार बी राहिलो दहा वर्ष, त्यामुळे मला माहित आहे की याच्यामध्ये ओबीसी समाजाला कुठे ना कुठे ठेच पोहोचणार आहे. याला आता वाचवणारा हायकोर्टच आहे मायबाप. किंवा जनगणना जर झाली आहे राज्याची, जनगणनेत ओबीसी संख्या वाढली तर त्यावेळेला ओबीसी आरक्षण वाढवून मिळेल, त्यावेळेला त्याचा फायदा होऊ शकतो. परंतु ते सुद्धा आपले बांधव होते, ते आपले विरोधक नव्हते आणि ते सुद्धा आपले सोबती होते, त्यामुळे त्यांना सुद्धा आरक्षण मिळालं तर आमचं काही तिथं मत नाही. परंतु आमच्या वाट्यातलं आरक्षण त्यांना जाण्याची काही शक्यता, काही प्रमाणात शक्यता आहे, हे नाकारता येणार नाही. कितीतरी म्हणजे एका बाजूला मुंबई संकट येऊ नये पण देवेंद्र फडणवीस ओबीसीची बाजू घेतली, परंतु त्यांनी घेत असताना त्यांची बाजू बघावी लागली, पण दोन्ही बाजू सांभाळून त्यांनी तो निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एकच मरा पडला, आता पडलं एकच आहे की जनगणना, ओबीसीची जनगणना जरा जात ओबीसी किती आहे त्या प्रमाणात किती आरक्षण मिळेल हाच महत्वाचा मुद्दा सामोरे राहील. कारण आता ज्या आमच्या ओबीसी मुलांना हे मिळत होतं, आरक्षण मिळत होतं, एमबीबीएसला ऍडमिशन मिळत होता, त्या समोर मागे पुढे कमी होतील याची भीती सुद्धा आता ओबीसीच्या मंडळीला वाटायला लागलेली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ते जे आंदोलन त्यांनी मोठ्या प्रमाणात केलं, ओबीसी सुद्धा भंडारा जिल्हा, गोंदिया, त्यांच्याबरोबर ओबीसी जिल्हा आहे, तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात आंदोलन होतं, पण आंदोलनाचा मार्ग स्वीकारला कोणीच नाही. आता याच्यावर जर प्रतिक्रिया होतील तेव्हा कुठेतरी आंदोलनाची भूमिका ठरेल, परंतु आमच्यावर कुठे संकट येऊ नये आणि त्यांनाही मिळावं, त्यांचं त्यांना मिळालं पाहिजे, त्यांना वेगळं आरक्षण मिळालं पाहिजे. मराठा मराठा समाजातले काही मंडळी सुद्धा ओबीसी द्यायला तयार नाही, त्यांना त्यांचाच मराठा पाहिजे. पंजाबराव देशमुखांनी ज्यावेळेला ओबीसी मध्ये कुणबी समाज आणला त्यावेळेला त्यांनी घेतलं नाही जा. आता ते काही कोणी असतील, नोंदी असतील, त्यांना दिलं त्याच्याबद्दल आमचं काही मत नाही, आमचं तिथं समर्थन आहे की त्यांना दिलं पाहिजे, कारण कोणावर अन्याय नाही, आज मिळालं असेल. पण सरसकटला मान्यता केली नाही आहे सरकारने, चांगली भूमिका आहे. परंतु उद्या जर ते गॅझेटचे गॅझेटच पूर्ण लाखोनी सहा सहा लाख एका जिल्ह्यात जर आले तर ओबीसी काय मिळणार आहे यांना? आताच आपल्या ओबीसीच्या मुलांना शिक्षणाला मिळत नाही. ओबीसीला आम्ही इथे त्यावेळेला रिपब्लिकन पक्षाचे नेते होते आपले, मंत्री होते कॅबिनेट काँग्रेस जमान्याचे मुंबईवाला मुंबईवाले आपले खासदार होते, नाव कांबळे, त्यांनी त्यावेळेला ते आणलं होतं. जिल्ह्याला एक मोठं ओबीसी मंडळी करता पोरांसाठी हॉस्टेल, ते स्कीम अजूनही पूर्णपणे झाली नाही. तर जिल्ह्याला एकच हॉस्टेल जर ओबीसीच्या लोकांना मिळालं तर पोरं शिकू शकली असती, त्यावेळेचा भाग होता. आणि त्या त्यावेळेपासून ते राहिले तर आता आता ते साहेब म्हणाले, काही गोष्टी त्यांनी मान्य केल्या, एक दोन गोष्टी राहिल्याच, परंतु ओबीसीला ज्याप्रमाणे जे दोन पिढ्या आमच्या खराब झाल्या, दोन पिढ्या चाळीस मंडल आयोग आधी पन्नास वर्षापूर्वी लागू झाला, चाळीस वर्षापूर्वी मंडल आयोग आज लागू व्हायच्या मार्गावर ते आंदोलन याच्या मार्गावर ते आता ओबीसीला काही मिळाला मार्ग चालू झाला होता. तितक्यामध्ये अजून आमच्या तोंडातला घास दुसरीकडे काही प्रमाणात चाललेला आहे. ते किती धोरण त्याच्यात असतील तर जनतेला समजते, ॲडव्होकेट लोकांना, वकील लोकांना समजते, शिकल्या लोकांना समजते की कुठे ना कुठे ठेच लागणार आहे, ठेच लागू द्या. परंतु हा जो अन्याय नेहमी नेहमी ओबीसी होतो आणि आपण शोषण करतो, ओबीसी लोक रोडवर यायला मागं पुढे पाहतात, हे सत्य बाब आहे. गोष्टी करतील भंडारा जिल्ह्याचे लोक गोंदियाचे बरोबर येत नाही. मराठा लोक एका संघात जसे आले त्यांनी लढा दाखवला आणि जरांगे सारखं साधारण कार्यकर्ता एकदम हिरो झाला आणि त्यांनी त्याची त्यांनी आपल्या समाजाच्या मागण्या केल्या. त्याच्यामध्ये थोडंसं ओबीसीला ठेच पोहोचणार हे शक्य आहे आणि कोर्टामध्ये सुद्धा काही संघटना जातील. मी सुद्धा त्या विचारात आहे, हायकोर्ट त्याच्यामध्ये काही भूमिका घेऊन ओबीसीवर अन्याय होणार नाही ही बाजू हायकोर्ट तपासेल, हीच माझी भूमिका आहे आणि या भूमिकेशी मी सहमत आहे. परंतु कुठेही आमच्यावर अन्याय मुख्यमंत्र्यांनी बॅलन्स ठेवण्याचा प्रयत्न भरपूर केला देवेंद्र फडणवीस, बावनकुळे साहेबांनी आणि संघटनेने, आणि हे आंदोलन सुद्धा आम्ही ताबडतोब म्हटलं की आम्हाला फक्त आमचा हिस्सा देऊ नका, त्यांचा त्यांना द्या. मराठी सुद्धा आमचे बांधव आहेत, हे सुद्धा कुणबी समाज असेल ते आमचे बांधव आहेत, आमचं काही त्यांचा विषय त्यांना वेगळ्या ह्याच्यातून त्यांनी करावं, जनगणनेप्रमाणे हिस्सा द्यावा. ही आता हे भाजपची सरकार आहे. आता तुम्ही जसा याच्यामध्ये नितीश कुमारने बिहारमध्ये केलं त्याप्रमाणे त्या धर्तीवर यांनी सुद्धा जनगणना करून लवकरच त्यांच्या देवेंद्र फडणवीस नाही तर मग एकच पर्याय यांना मराठा बाजून जाऊ द्या. आमच्या वेगळ्या विदर्भाची मागणी जुनी आहे, आमच्या वेगळ्या विदर्भ देऊन टाका. विदर्भामध्ये कुणबी समाज आहे, दलित समाज आहे, एस टी समाज आहे, ह्या दलित S C S T O B C बांधव हे सगळे आपल्याला सुख सुख गोविंदाने सत्तावीस पर्सेंट आरक्षण म्हणजे आता सत्तावीस पैकी एकोणीस पर्सेंट आम्हाला मिळतो, सतरा पर्सेंट आम्हाला मिळतो. काय त्याच्यामध्ये एम टी भटक्याला चाललाय, इन्व्हिज्युअल चाललाय, बारा पर्सेंट त्यांनाच चाललाय, सतराशे कुठे मिळतो? हा निर्णय आरपार झाला पाहिजे, कारण दोन पिढ्या येणारी पिढी आमच्या मुलाबाळांची आहे, ते सुद्धा खराब होण्याचा मार्ग आहे. त्याच्यासाठी आता हे जे ठीक आहे, नंतर जिल्ह्या जिल्ह्यातून जसा सत्तर टक्के जिल्हा ओबीसीचा भंडारा आहे, गोंदिया सत्तर टक्के सदुसष्ट टक्के आहे, हे जिल्हे चंद्रपूर असतील, हे जर जिल्हे उठून निघले, हे बॉम्बे काय करू, बॉम्बेचं आंदोलन आहे, त्याचं मोठं आंदोलन नागपूर जिल्हा ओबीसीचा जिल्हा आहे, दिल्ली कुणबी सर्वात मोठा आहे. त्यात जर जिल्हे उठले तर अन्याय विरुद्ध तेव्हा मला सगळे बोलतो, कारण सगळ्यांच्या मुलाबाळांचा प्रश्न आहे. आणि हा आरक्षण आता मिळायला लागला होता, ते आंदोलन आम्ही दहा वर्षापासून बबनराव तायवाडे आम्ही सगळे मंडळी त्या स्थापना माणिकराव ठाकरेंच्या हाताने आम्ही केली ओबीसी मंडळाची, तेव्हापासून चालू झालं, आम्ही आमदार होतो आणि ते केलं तेव्हापासून हे चालू आहे. आणि नुसतं सरसकट त्यांना लोटांगण घालण्याचं काम सुद्धा ओबीसी महामंडळ आम्ही सुद्धा केलेलं नाही पाहिजे, हे सुद्धा महत्वाची भूमिका आहे. धन्यवाद.